हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला, बरे आहेत का?
नाही, बायपास बायपास पर्यंत.
चहा पाणी झाला का तुमचा? आमचा पण चहा नाश्ता झालेला आहे आणि आज चाललो आहे आम्ही फिरायला.
पण बनवीन व्हिडिओ मग तू बनव
तर
मावशी, आम्हाला नाही घ्यायचंय का? हा,
तर चला चाललोय आम्ही आता, घरातून निघालो आहोत आणि सात वाजलेत आता आधी सकाळचे.
पण डॉगी आपल्याकडे.
तर आम्ही निघालो आता आणि कुठं जाणार आहेत ते आम्ही नक्की दाखवणार आहे तुम्हाला. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. आणि आज मी कामावर सुट्टी घेतलेली आहे आणि चला म्हटलं जरा मस्तपैकी आज एन्जॉय करू आणि मस्तपैकी फिरून येऊ आपण. आता बरेच दिवस झाले म्हणजे असं फिरायला कुठं गेलेलोच नाही आहेत ना, तर म्हटलं चला आता जाऊया. एक दिवस घेतली सुट्टी कामावर, मस्तपैकी एन्जॉय करून यायचं, आता फिरून यायचं.
कुठे गावाला आहे ना?
आणि गेलं आलं कुठं तर माणूस म्हणजे असं कसं फ्रेश राहतं, जरा छान वाटतं गेल्यावर.
नाही, रात्री उद्या लग्न आहे, रविवारचं लग्न आहे.
आणि चला मग, आणि व्हिडिओ न व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू आता बघत राहा. आता कुठं जातोय ते आम्ही तुम्हाला नक्की दाखवणार आहोत, तर व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. हे सकाळचं वातावरण तुम्हाला दाखवतो मस्तपैकी. सूर्य आहे आणि आणि आभाळ आलंय, पावसाचं वातावरण. तर आता कुसुम तिथं झोपलेला आहे. हा दिसतोय का तुम्हाला? बघा, झोपलेला आहे तो आता. तर चला मस्तपैकी आज एन्जॉय करायचा आहे छानपैकी.
वाडीत त्या ठिकाणी लागला आहे.
समोर आग लागली वाटतं ना.
तर चला भेटते नंतर. आणि व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, आजचे व्हिडिओ नक्की बघत राहा आणि आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
काच लावून घे, कांता काच लावून घे, काच लाव.
तर चला, या साईडला कशा तरी गोडाऊनला आग लागलेली बघा, किती मोठा जाळ आहे हा. आग लागली काहीतरी, बापरे किती धूर आहे मोठा ना.
धूर बघ ना कसा बापरे, आले असतील ना गाड्या अग्निशामक.
चला तर आलो आहे तर आम्ही आता कसारामध्ये है ना, कसारामध्येच ना.
तर चला आता इथं आम्हाला जेवण करायचं आहे जरा थोडंसं. घरातून जेवण वगैरे आणलेलं आहे, आम्ही घेऊन आलेलो आहेत आणि जेवण करायचं आहे आता. तर या तुम्ही जेवण करायला. आणि आता वाजलेले आहेत दहा. तर सकाळी काय फक्त चहा पिले होते आणि दोन तीन बिस्किट खाल्ली होती चहासोबत. तर आता भूक लागली, तर आता मस्तपैकी जेवण करू. आणि घरातून स जेवण वगैरे आणलेलं आहे, तर दाखवते तुम्हाला मी आता. आणि झोपून आले मी आता, झोपले होते गाडीमध्ये, आत्ताच उठले. एक तास बरं म्हटलं झोप का घ्यावं, तर गाडीत बसल्यावर झोपच आली. सकाळी लवकर उठले होते ना, चारलाच आवरलं मग सगळं. तर कसं वाटतंय बघा वातावरण मस्त छानपैकी. तर आता करतोय आम्ही जेवण इथं.